नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील लाचलुचपत प्रकरणात तब्बल 8 कोटी रुपयांची लाच मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. लिक्विडेटर आणि माजी प्रशासक ऑडिटर यांनी मिळून ही लाच मागितल्याचा आरोप असून एसीबीने सापळा रचून दोघांना 30 लाखांचा पहिला हप्ता स्वीकारताना अटक केली आहे. 8 कोटी रुपयांची लाच मागण्याचा हा राज्यातील सर्वाधिक लाच मागण्याचा पहिलाच प्रकार असावा. पाहुयात हे संपूर्ण प्रकरण काय ते. लिक्विडेटर विनोद माणिकराव देशमुख आणि ऑडिटर भास्कर राजाराम पोळ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई तक्रारदार यांच्या शनिवार पेठ कार्यालयासमोर 5 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आली आहे. तक्रारदार हे धनकवडी येथील एकता सहकारी सोसायटीचे नवीन सभासद आहेत. तक्रारदारासोबत इतर 32 नवीन सभासद आहेत, ज्यांनी 2005 मध्ये जुन्या सभासदांकडून एकता सहकारी सोसायटीचे शेअर विकत घेऊन नवीन सभासदत्व घेतले होते. परंतु 2020 मध्ये मूळ सभासद आणि नवीन सभासद यांच्यामध्ये सभासद तत्वावरून वाद होऊन तो सहकार विभागाकडे गेला. सहकार विभागाने या सोसायटीवर प्रशासक नेमले. प्रशासकाने मूळ सभासद व नवीन सभासद यांच्याकडे चौकशी करून एक अहवाल सहकार विभागाकडे सादर केला. त्या अहवालानुसार सहकार विभागाने ती सोसायटी लिक्विडेशनमध्ये काढल्याचं जाहीर केलं. सहकार विभागाकडून या सोसायटीवर 2024 मध्ये विनोद देशमुख यांची लिक्विडेटर म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. तक्रारदार व इतर 32 नवीन सभासदांनी 2023 मध्ये त्यावेळी प्रशासक असलेले ऑडिटर भास्कर पोळ यांच्या नावे अर्ज करून त्यामध्ये शेअर सर्टिफिकेट मिळावेत असा विनंती अर्ज केला होता. भास्कर पोळ यांनी त्या विनंती अर्जावर कार्यवाही करून तक्रारदार सोडून इतर 32 नवीन सभासदांचे अर्ज निकाली काढले. परंतु तक्रारदार हे सुनावणीसाठी उपलब्ध नसल्याने त्यांचा विनंती अर्ज प्रलंबित ठेवला. सप्टेंबर 2025 मध्ये तक्रारदार त्यांच्या विनंती अर्जाबाबत ऑडिटर व तत्कालीन प्रशासक भास्कर पोळ यांच्याकडे जाऊन चौकशी केली. त्यावेळी भास्कर पोळ यांनी तक्रारदार व इतर 32 सभासद यांना शेअर सर्टिफिकेट मिळवून देण्यासाठी स्वतःसाठी व सध्या लिक्विडेटर म्हणून कार्यरत असलेले विनोद देशमुख यांच्यासाठी 3 कोटी रुपयांची लाच मागितली आहे. भविष्यात होणाऱ्या लिलाव प्रक्रियेमध्ये या सहकारी सोसायटीची जागा तक्रारदार सांगतील त्या व्यक्तीला देण्यासाठी 5 कोटी रुपये असे एकूण 8 कोटी रुपयांची लाच मागितली. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे 5 डिसेंबर रोजी तक्रार प्राप्त झाली. या तक्रारीची पडताळणी 5 डिसेंबर रोजीच करण्यात आली. त्यात भास्कर पोळ याने तक्रारदाराचे काम करून देण्यासाठी स्वतःसाठी व लिक्विडेटर देशमुख यांच्यासाठी 3 कोटी रुपये व लिलाव टेंडर प्रक्रियेमध्ये तक्रारदार सांगतील त्या व्यक्तीस टेंडर देण्यासाठी 5 कोटी रुपये असे एकूण 8 कोटी रुपयांची लाच मागून ॲडव्हान्स म्हणून 30 कोटी रुपये मागितल्याचे निष्पन्न झालं. त्यानंतर सापळा कारवाई दरम्यान लिक्विडेटर विनोद देशमुख हा तक्रारदार यांच्या शनिवार पेठेतील कार्यालयासमोर आले. तक्रारदाराकडे लाचेबाबत सकारात्मक बोलणी करून तक्रारदाराच्या वरील कामासाठी ॲडव्हान्स म्हणून 30 लाख रुपयांची लाच रक्कम स्वीकारताना विनोद देशमुख आणि भास्कर पोळ यांना रंगेहात पकडण्यात आलंय. त्यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक अजित पाटील, अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त नीता मिसाळ व त्यांचे सहकारी यांनी केली. पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर तपास करीत आहेत.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.